बघा, रिपब्लिकन पार्टी ऑफ India नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीमध्ये जी संविधानाची विटंबना झाली आणि संविधानाची विटंबना केल्यानंतर एक आमचा भीमसैनिक हा पोलीस कस्टडीमध्ये मारला गेला. याचा आज आम्ही पोलीस डिपार्टमेंट परभणीचा आणि विटंबना केल्याचा सर्वांचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ India च्या वतीने जाहीर निषेध करतो. हे लवकरात लवकर कारवाई होणं पोलीस डिपार्टमेंटच्या ज्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे एक आमच्या भीमसैनिकाचा मृत्यू झालेला आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. तिथल्या परभणीमधील जे पोलीस डिपार्टमेंट दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ India ही रस्त्यावरती उतरत राहणार आहे. जिस संविधान के ऊपर देश चल रहा है उस संविधान का अपमान परभणी में हुआ है तो उसके लिए उसको सजा फांसी होनी चाहिए. और जो पुलिस कस्टडी में जिसकी हमारे एक भीम सैनिक की मौत हुई है उस पुलिस डिपार्टमेंट के सभी अधिकारियों को सस्पेंड किया जाए, तब तक ये आंदोलन रुकेगा नहीं.
परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या घटनेच्या प्रतिकृतीला एका समाजकंटकाने विटंबना केली. त्याच्या ॲक्शनचं रिॲक्शन म्हणून समाजाने तीव्र त्या ठिकाणी निषेध केला असताना पोलिसांनी काही ठिकाणी दडपशाहीचा बळाचा वापर करून भीम अनुयायावर अत्यंत लाठी हल्ला केला आणि बेदम मारहाण केली आणि काही लोकांना अटक केली. ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी देखील अटक केले आणि कालच त्या ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आहे. तर आमचा अशी मागणी आहे रिपब्लिकन पक्षाची, ज्याने विटंबना केली त्याच्या दोषद्रोहाचा गुन्हा ताबडतोब खटला सुरू करावा आणि जे अधिकारी दोषी असतील या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांच्यावर चौकशी करून एस आय टीच्या माध्यमातून चौकशी करावा, न्यायालय निवृत्त न्यायालयाच्या मा न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी करून दोषी व्यक्तीवर कारवाई करा. कोणाला जर का त्या ठिकाणी घटनेचा अपमानच झाला नसता तर ॲक्शन कोणी दिली, ॲक्शनची रिॲक्शन केली आणि ज्यांना घटना मान्य नाही, साहेबांनी सांगितले त्यांना देश सोडून जावा, ते देशद्रोही लोक आहेत. ज्यांना घटना मान्य नाही त्यांनी सरळ आमचा देश सोडून जावा, दुसऱ्या देशात जर राहावं. जर या घटनेचा त्याला अपमान करायचा अधिकार असेल तर त्यांना आम्हाला देशातून काढण्याचा देखील अधिकार आहे. अशा लोकांना देशात राहण्याचा काही अधिकार नाही असं आमच्या नेत्यांनी ठणकावून सांगितलंय. आणि जो पण दोषी व्यक्तीवर कारवाई होत नाही हे आंदोलन चालूच राहणार आहे.
ठिकाणी जी काही परभणीला विटंबना झालेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या घटनेचा ती अपमान झाले आहे, विटंबना झालेली आहे, तर तो नुसता रामदासजी आठवल्याचं काम नाही, तर ह्या देशामध्ये भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेवर चाललेला आहे आणि त्या सर्व पक्षांनी उतरायला पाहिजे रस्त्यावर आणि त्या कडक शासन त्या माणसाला न-, नराधमाला केलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं कार्य नुसते आठवले साहेबच करीत नाहीत, तरी आम्ही उतरलो आहोत तिथे. सर्व पक्षांनी जे शासन चालवतात त्यासुद्धा सर्व पक्षांनी रस्त्यावर उतरून न्याय मागावा आणि ज्यांनी विटंबना केलेली आहे त्यांना जास्तीत जास्त कडक शासन करावं अशी महिला आघाडीच्या वतीने त्यांना सुद्धा सूचना करते. नाही तर आमच्या महिला आघाडीने आम्ही रिपब्लिकन पार्टी उग्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
रिपब्लिकन पार्टी ऑफ India आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निदर्शन कर करण्याचं कारण असं आहे की परभणीमध्ये जो अन्याय झाला, जी विटंबना झाली संविधानाची आणि त्याच्या विरोधात भीमसैनिक आंदोलन, आमचा एक भीमसैनिक पोलीस कटोरीत मारला गेलेला आहे. तर ज्या पोलीस ऑफिसरनी ती काय काय कारवाई करतो त्यामध्ये तो तो आमचा भीमसैनिक मृत्यू झाला, त्यांच्यावर कारवाई व्हावी हेच आमच्या पक्षातर्फे आम्ही त्यासाठी आंदोलन करणार आणि त्यांना अरेस्ट होईपर्यंत आम्ही हे आंदोलन करत राहणार. आणि ज्यांना संविधान प पटत नसेल त्यांनी आपला देश सोडून बाहेर जावं हेच आमच्या साहेबांची साहेबांचं म्हणणं आहे आणि आमचंसुद्धा म्हणणं आहे. आम्ही जोपर्यंत त्यांच्यावर न्याय मिळत नाही सूर्यवंशी तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन चालूच ठेवणार.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।